गर्दीच्या अगोदरच लाईव्ह घेतलेला आहे. आपण थोडा वेळ थांबणार आहोत. मागच्याच आपण लाईव्ह घेतला तेव्हा पाऊस पडत होता, पण आता आपण आलेलो आहे 2 महिन्यांनी ह्याच गावात. तर तेव्हा आपण ह्या आठवडा, आज नेमका गुरुवार आहे, स्वामींचा वार आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बघा आजी, बघा आजी आलेल्या आहेत. बघा छोटी छोटी मुलं पण आलेली आहेत बाजाराला. हो, कुरकुंभ हा आठवडी बाजार आहे, म्हणजे हा सगळे ग्रोसरी सेक्शन आहे. आपण मॉलमध्ये गेल्यानंतर ग्रोसरी सेक्शन कसं बाजूला असतं, तसं इकडे ग्रोसरी सेक्शन आहे. सगळं जे लागणारं रवा, साखर हे सगळे दादा असं वजन करून ठेवतात. म्हणजे गिऱ्हाईक वाढलं की पटकन आपलं अर्धा किलो, पावशेर जे जसं लागेल तसं हे देत असतात. आणि हे दादा बघा हिशोब करत आहेत. हो, चॅनलवर सगळ्यांनी लाईक करा, विजिट करा, शेअर करा. हो, हा कुरकुंभचा बाजार आहे, तालुका बारामती, जिल्हा पुणे. हो मित्र, बघा तेल आहे बघा इकडे. हो, जस्ट बाजाराला सुरुवात झाली आहे. हा आठवडी बाजार आहे, तालुका बारामती, जिल्हा पुणे. कुरकुंभ हे गाव आहे. पुणे सोलापूर हायवे रोडला हे गाव आहे. आणि आपला लाईव्ह बघत आहे सगळेजण. चॅनलचं नाव आहे मराठी वन मॅन शो. हो नक्की मित्र, आपला लाईव्ह चालू आहे. आपला यूट्यूब चॅनल आहे मराठी वन मॅन शो. आपण पुण्यावरून आलेलो आहोत. आपण देवीला दर्शनाला येत असतो. तर इकडे आज गुरुवारचा आठवडा बाजार आहे. मागच्या वेळेस पण आपण आठवडा बाजारमध्ये आलो होतो, तेव्हा पाऊस पडला होता. पण आज आपण हा लाईव्ह घेत आहोत. अख्खं महाराष्ट्र तुम्हाला बघत आहे. हा ह्या इथल्या एरियातला सर्वात मोठा मानला जाणारा बाजार आहे. आणि आपल्या अजय दादांचं पण गाव शिरसुफळ आहे, त्यांचं पण शेत आहे. त्यांच्या आईसाहेब इकडे वांगी विकायला आलेले आहेत. तर आपण त्यांच्याबरोबर वांगी विकायला आलेलो आहोत आणि त्याबरोबर आपण लाईव्ह पण घेतलेला आहोत मित्र. बघा, नमस्कार दादा, धन्यवाद. चॅनलला व्हिजिट करा. हो, हे कपड्याचं सेक्शन आहे मित्र. हो, आणि हे बघा आलेले आहेत बुड्डी के बाल. हो, बुड्डी के बाल हे आम्हाला आले अजय अजय दादा बघा आमचे. हे बघा बुड्डी के बाल, हो का मस्त बेस्ट. खायचे का कोणाला मित्र बुड्डी के बाल? हो, देखो दादा बेच रहे बुड्डी के बाल.
बघत आलं इकडं.
चला आता जरा मला चालेल.
कोण आहे बघू दे आधी.
संकेत दादा CCDS, Sangeetatai होते, संजय क्षीरसागर होते.
CCDS animal रवल. दीपक दादा मराठी माणूस कुठं आहे काका? नवीन बघायला भेटतं, नवीन बघायला भेटतं. धन्यवाद धन्यवाद संकेत दादा.
हो दादा,
लय नवीन बघायसाठीच काका असतात सगळे, नवीन दाखवण्यासाठीच. गावाकडचं वातावरण दाखवायलाच काका मस्तपैकी लाईव्ह घेत असतात.
Mob life, mob life.
Mob live, जबरदस्त लाईव्ह, बघण्यासारखा लाईव्ह, एक नंबर लाईव्ह. कसे आहेत सफरचंद? नाही कसे आहेत?
100 ड्रेसमध्ये आहे कशाला केवढ्याला?
100 रुपये. अवघड आहे, अवघड. ड्रेस मटेरियल आहे तर भरपूर कपडे आहेत.
कुठं आई बसले झालं गिराईक झालं.
टाका तिकडे आई बसते, चला.
आहेत 20 लोक आहेत. स्टँडवर आणून ठेवला असताना लावून म्यूट केलं का?
नाही नाही, म्यूट नाही, सगळे बघतायत, कशाला म्यूट.
हो बाबा दाखवा, बाबा दाखवा. वेळ लागेल ना, म्हणजे अजून गिऱ्हाईक नाही आलं, म्हणजे असं गर्दी आहे.
झाले गिराईक, भवानी झाली.
नाही नाही भवानी नाही, हे आता आता सुरू होईल ना.
पुढच्या बाजारात आम्ही दोघंच बसणार आहे.
होय नाही
हा, मी आणि सुनबाई.
आहे मी लाईव्ह घ्यायला. सरबतवाला आलाय.
ठिकाणी यायचं, आई बघन पोरं घरी. जागा इथं फिक्स सांगायची कुठली जागा आहे बघू दे मला. या दगडाच्या पुढं जागा बरोबर आहे. तो का ते दगड मोठा आहे ना, त्या दगडाच्या पुढं इथं जागा बरोबर आहे.
हा हे झाडाखाली
त्या झाडाच्या पुढे इकडून.
हा, हे झाडाची लाईन जरा. अरे वा.
हम्म. धरा काका, चला निघायचं का मग? ते मावशी तुझ्या पैसे होते ना बसायला इथं?
हो मित्रांनो, जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा. हे आमच्या आईसाहेब आलेले आहेत, आमच्या घरची वांगी आहेत मित्र बघा. हे आमचे अजय दादाच्या.
झाकून ठेवले असे.